नेरळ गावातील चहा विक्रेत्याचे 11 वर्षीय मुलाने आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी तब्बल 75 किलोमीटर सायकल प्रवास करत आगळ्या वेगळ्या पद्धतीने आदरांजली वाहिली. हिरेन राम हिसालके हा 11 वर्षीय मुलगा नेरळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी नेरळ येथून सायकल 75 किलोमीटर अंतर 5 तासात महापुरुषाच्या कार्याला अभिवादन केले. डिकसळ येथे शांतिदूत मंडळाच्या वतीनं तेथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात हिरेनचा सत्कार करण्यात आला आणि तेथून कल्याण रस्त्याने नेरळ गाठले. नेरळ येथे हुतात्मा चौकात हुतात्म्यांच्या पुतळ्याला अभिवादन केले. हुतात्मा चौकात नेरळ ग्रामपंचायत उपसरपंच मंगेश मस्कर, माजी उपसरपंच अंकुश शेळके यांच्यासह माथेरान नगरी पतसंस्थेचे संचालक नितीन शेळके, संजय घाटे, सुभाष नाईक, महेश भगत आणि पोलीस अधिकारी कर्मचारी आदींसह अनेक कार्यकर्ते यांनी स्वागत केले. हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने अध्यक्ष संतोष पेरणे यांनी हिरेनचा पुष्पहार घालून सत्कार केला. या सर्व प्रवासात हिरेनची साथ त्याचे वडील राम हिसालके, त्याचे मार्गदर्शक दिवाकर कुलकर्णी तसेच खांडा गावातील तरुण विघ्नेश हिसालके, विपुल हिसालके, वैभव हिसालके आदी सोबत होते. हिरेन याने हा 75 किलोमीटर सायकल प्रवास सकाळी 5:30 वाजता सुरू केला आणि 11 वाजता नेरळ गावातील सम्राट नगर येथे पूर्ण केला. 75 किलोमीटर अंतर 5.5 तासांत पूर्ण केला.
हिरण, आज किती किती किलोमीटर सायकल चालवणार आहे?
75.
आजचा उद्देश काय?
डॉक्टर बाबासाहेबांची जयंती आपण सर्वांनी साजरी केली पाहिजे. कलम कशाने काढावा? वांगणी.
Karjat Live Santosh Perne, Karjat.